वळवा चला गट क्रमांक या मैदानाचा एक वळवा आणि स्क्रीन समोर थांबलेले तुम्ही थोडं मागे या, कारण निकाल देताना गाडी पळून आल्यानंतर ना खाली उभं राहून का आपण निकाल बघायचा आहे बाबा. अख्खं मैदान लाईव्ह या ठिकाणी संबंध चौदा देशामध्ये बघितलं जातं. पहिला काळ वेगळा होता. सुटली गाडी सुटली. गट क्रमांक एक पळतोय, एक मध्ये एकटाच पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. हो हलगी वाली गाडी निकालाच्या पुढे गेल्यावर गाडी इथं नंबर टाकायला आल्यावर मग हलगी वाजवायची. हो कळलं का? गाडी पळून आल्यावर नंबर टाकताना वाजवायची दोनच मिनिटं. अय बैलन येणार, राखीव तासाने न्या. हो पल्याडले इकडून बाहेर न्या, गाड्या सुटतात. शिस्त महत्वाची आहे, जा बाहेर नि चला. गट क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीकडे शांतीलाल तांबे यांचा घरचा साज.